नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 18 मार्च 2025. बाजार समिती तुळजापूर, आवक 70 क्विंटल, कमीत कमी 3900, सर्वसाधारण 3900 रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती, बाजार समिती मेहकर, आवक 450 क्विंटल, कमीत कमी 3400, सर्वसाधारण 3800, जास्तीत जास्त दर 4025 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक 1850 क्विंटल, कमीत कमी 3375, सर्वसाधारण 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4085 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 3400, सर्वसाधारण 3650, जास्तीत जास्त 3750 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.